हे बघा सकाळी सकाळी कसं असतं बोनीचा टाईम आहे माझा तुम्ही डोकं लावूच नका माझ्यासोबत आणि ना हे धंद्याचं मारा नको शिकू लवाशापासून करतोय आम्ही धंदा हो पण तुम्ही जरा नीट नीट म्हणजे घ्यायचं तर जा बाई हो फुलांचा हार कसा आहे हो फुलांचा हार दीडशे रुपयाला आहे दीडशे हा आणि गुलाबाची फुलं गुलाबाची फुलं पन्नास रुपयाला येते पन्नास रुपयाला कालच वीस रुपयाला घेतली होती मी नाही आता भाव वाढले आणि हार किती म्हणले दीडशे दीडशेला सत्तरला हार होता अहो कालच अहो भाव वाढले ना मग अशा भाऊ वाढले कालच येत ना मला सत्तर रुपयाचा हार दिला होता आणि वीस रुपयाचे फुले दिले होते मग त्या ताईकडूनच न्यायचं ना मग कालच तुम्ही असं कसं बोलते मग असं कस तुम्हाला नीटच सांगितलं भाऊ वाढला घ्यायचं घ्या नाही घेऊ पण एका दिवसात कस काय भाव वाढतो आमच्याकडे वाढतो एका दिवसातच वाढतो भाव तुम्ही असं काय बोलते जरा नीट बोला ना आम्हाला गिराई करायचे असतात ना मला घ्यायचं घ्या नाही तर नका घेऊ सकाळी सकाळी बोनीचं टाइम आहे डोकं नका लावू माझ्या सोबत उद्धटवाणी बोलले तर तुमचे गिरायक कसे वाढतील तुमचा धंदा कसा होईल मग मी हे बोनीचं टाइम आहे माझा तुम्ही डोकं लावूच नका माझ्यासोबत आणि ना हे धंद्याचं मला नको शिकू वर्षापासून करतोय आम्ही धंदा हो पण तुम्ही जरा नीट नीट म्हणजे घ्यायचं तर जा गिर्यात मला काही फरक पडत नाही बघा वाटेल होय ते ने नेलं का ते ताई काहीच नाही नेला अरे उगाच भाव करीत होते पण कोण होते तू ओळखतो काय त्यांना आणि मग तुला माहित आहे का नाही अगं त्या मुक्ता ते आहे का मुक्ता टेक्सटाईल हां त्याच्या मालकीने त्या तीनशे शाखा आहेत त्यांच्या राज्यात खरं बोलतो मग मोठे करोडपती मॅडम येत त्या आई मी त्यांना लई उद्धटवाणी बोलले त्यांना भाव केला का तू थांब जाते घेऊन त्यांना मी बरं करी चला काय आणलं माहीत नाही आणलं का बरं ती बाई जरा जास्तच भावलं तेव्हा हो। आणि उद्या पण बोलत होती अच्छा म्हटलं जाऊ द्या आपण दुसरीकडे बघू नाही का मला माहित नव्हतं तुम्ही एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची वाईफ आहे म्हणून खरं दादा चुकलं माझं एवढं उद्धटपणे मी नव्हतं बोलायला पाहिजे घ्या ना ताई माझ्याकडून प्लीज जाऊ द्या पण एक गोष्ट लक्षात ठेवा गिरा की गिरायकांची नापुलकीनं ना बोलायला पाहिजे असं उद्धटपणे बोलून धंदा नाही चालत आता आमचं चा पण आहे बिझनेस पण आम्ही कसं आपुलकीने बोलतो तुम्ही प्रेमाने बोलले कदाचित तुमच्या अजून पण शाखा होतील अजून पण तुमचे स्टॉल लागतील बरोबर आहे दादा तुमचं खरच माझ्याकडून चुकलं याच्यानंतर जे पण गिरायकीन त्यांना देव समान मानून मी तुमची तुमच्या लक्षात आले ना याच्यातच आमचं समाधान आहे ठीक आता माझ्याकडून नाही नाही पैसे राहू द्या नाही नाही माझ्याकडून तुम्हाला नाही राहू द्या राहू द्या तुम्हाला ना ठीक आहे आहे तुम्ही नमस्कार मित्रांनो आता आम्ही जो कन्सेप्ट केला त्यामधून आम्ही असं दाखवलं फक्त की गिरायकांशी हे प्रेमाने वागलं पाहिजे गिरायक हा देव समजून त्यांच्याशी वर्तणूक चांगली केली पाहिजे कारण की गिरायकांशी जर प्रेमाने वागलं तर तुमचं दुकान चालतील आम्ही फक्त हा कन्सेप्ट याद्वारे दाखवला की आजकाल जी लोकांची ट्रीटमेंट आहे ती व्यवस्थित असावी हाच आमच्या उद्देश होता धन्यवाद थँक्यवाद